हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पणती गळा कशा पद्धतीने कटिंग आणि टिचिंग करतात. तर त्याचा व्हिडिओ आपल्या पेपर कटिंगचा ऑलरेडी आपल्या चॅनेलवरती आलेला आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, गळ्याची उंची घ्यायची आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर साडेसात सॉरी सात आहे, तर तिथं तुम्हाला साडेतीन गळा रुंदी घ्यायची आहे आणि इकडल्या बाजूला पण साडेतीन घेऊन अशा पद्धतीने चौकोन बनवायचा आहे. इथे आपल्याला सव्वा एक इंच घ्यायचं आहे, इथे पण साडेतीन घ्यायचं आहे आणि इथे पण साडेतीन इंच घ्यायचं आहे. जसा मी इथे आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. इथे मध्ये काढून घ्यायचा आहे. जसा इथे मी शेप देणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण शेप द्यायचा आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला डीप गळा हवा असेल तर तुम्ही आतल्या साईडला जेवढे तुम्हाला मार्जिन हवा आहे त्याच पद्धतीने तुम्ही डीप करू शकता. इथे जसा मी शेप दिलेला आहे त्याच पद्धतीने शेप द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जसा आकार दिलेला आहे मी त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा आपला पणती गळा दिसतो. त्यानंतर मेन जो पीस आहे इथे बघू शकता मी इथे ठेवलेला आहे. उलटी सवची बाजू बघून घ्या, चेक केल्यानंतरच आपल्याला ठरवायचं आहे कुठली सवची उलटी सेम कपडा आला तर चेक करायचं. जे एकदम गुळगुळीत बाजू असते ते आपल्याला काय करायचं आहे, साडीतला पीस अशा पद्धतीने व्यवस्थित सवची बाजू आपल्याकडे वरती करायची आहे तुम्हाला. त्यानंतर हा जो अस्तरचा आपण कटिंग केलेला आहे, जो आकार आहे त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, शिलाई काम करायचे आहे. शिलाई काम आपल्याला करता वेळेस पाव पाव इंचाने शिलाई घालवायची पूर्ण, जसा आकार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शिलाई घालवायची आहे. जसं इथे मी आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही शिलाई काम करून घ्या, जसा आकार आहे त्याच पद्धतीने पाव पाव इंचाने शिलाई घालवायची आहे, जसं इथे मी घालवत आहे त्याच पद्धतीने. चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. इथे बघू शकता मी आकार जो आहे तो मी दिलेला आहे आणि आतली बाजू जी आहे ते आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग केल्यानंतर आपल्याला छोटे छोटे सगळीकडे कट द्यायचे आहेत. जसे मी इथे देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण कट द्यायचा आहे. असा कट दिल्यानंतर काय होतं, आपल्याला चुनी वगैरे पडत नाही आणि खूप सुंदर असा आकार एकदम व्यवस्थित येतो. इथे पलटलेला आहे, मी जसा इथं पलटून घेतलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पलटून घ्यायचे आणि व्यवस्थित असे बोटाने काय करायचे, आकार काढून घ्यायचा आपल्याला व्यवस्थित. त्यानंतर इथे काय करायचं आहे, दाब द्यायचा आहे. इथे बघू शकता जसा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, दाब देऊन घ्यायचा आहे.
अगदी व्यवस्थित जसं मी इथे बोटानं करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करा, तरच आकाराचा शेप आपल्याला पंती टाईपमध्ये दिसणार. जर तुम्ही व्यवस्थित नाही केलं तर शेप तसा दिसणार नाही. आणि ज्यांना कोणाला म्हणजे पेपर कटिंग तुम्ही ऑलरेडी आकार जर जमत नसेल तर तुम्ही पेपर कटिंग शिकू शकता आधी वरती. मी प्रॉपर त्याचा पाठीचा भाग कसा काढायचा आणि आकार कसा द्यायचा हे मी त्या पेपर कटिंगमध्ये नक् सांगितलेले आहे सर्व माहिती, तर तुम्ही नक्की ती बघू शकता. थोडासा आवाजमध्ये घसा बसलेला आहे त्याच्यामुळं आवाज असा येत आहे. तर इथे बघू शकता मी पाव पाव इंचाने दाब घेतलेला आहे देऊन, त्याच पद्धतीने तुम्ही पण दाब द्या. त्यानंतर आपल्याला प्रॉपर पूर्ण साईडची बाजू जी आहे ती पूर्ण व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. जशी मी इथे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण जॉईन करून घ्या. इथे बघू शकता मी जसं इथे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण जॉईन करायचं आहे. जसा आकार आहे आपला भाग त्या पद्धतीने कटिंग जो पाठीचा भाग केलेला असतोय त्याच पद्धतीने आपल्याला प्रॉपर सगळीकडं व्यवस्थित जॉईन करायचं आहे. तुम्हाला जॉईन करताना कापड हलत असेल तर तुम्ही पिनांचा वापर करू शकता. आणि एकदम पाव पाव इंचाने सगळीकडे शिलाई घालवायची जॉईन करता वेळेस. इथे आपला आता जॉईन करून झालेला आहे, बघू शकता. राहिलेलं कापड जे आहे शिल्लक ते तुम्हाला काय करायचं आहे, कटिंग करायचं आहे. एक्स्टर्नल जे साईडचं असतं संपूर्ण ते जसं इथे मी कटिंग करून घेत आहे त्याच पद्धतीने कपडा कट करून घ्या. मी जसं इथे कट करत आहे त्याच पद्धतीने बघू शकता. मी राहिलेलं जे कापड आहे एक्स्ट्रा साडीचा जो पीस असतो आपण अस्तरपेक्षा एक्स्ट्रा कटिंग केलेलं असतं ते आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करायचं आहे. कटिंग झाल्यानंतर इथे जे बघू शकता आपला गळा किती सुंदर आहे झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे अडीच इंचाचं आपल्याला काय करायचं आहे, टक्स टाकायचं आहे पाठीचा. तर काय करायचं आहे, ह्याला आपल्याला मोठे टक्स नाही टाकायचे, जास्त उंचीचे, म्हणजे साडेचारचा आपण टाकतो किंवा साडेतीनचं टाकतो, तर तसं नाही करायचं, कारण आपला हा जो गळा आहे तर त्याला कमीच ह्याचं हे करायचं. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे एक इंचाची सॉरी दीड इंचाची पट्टी पाठीची, ते एक साईडून फोल्ड केलेले आहे आणि असे वरून आपल्याला मी आतमध्ये फोल्ड करणार आहे. तुम्ही डायरेक्ट पण करू शकता, ज्याची त्याची आवड असते इथे फोल्ड करण्याची, कारण काय काय ज्या लेडीज आहेत त्यांचं काय आहे की डायरेक्ट गळा पण आणि ते दोन्ही मिळून आतमध्ये फोल्ड करतात. तर मी नेहमी पट्टीच लावते आणि छान पण दिसते मागून फिनिशिंग वगैरे. तर अशा पद्धतीने मी पट्टी लावून घेते पाठीच्या भागाला.
तर आपला इथे गळा हा तयार झालेला आहेच आणि पुढील वर वरील जो गळा आपला होता साडेतीनचा जो कटिंग केला होता मी आकार गोल, तर त्याला असं आपण काय करायचं आहे, एक इंचाची पट्टी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ती जॉईंट करून घ्यायची आहे पाव पाव इंचाने आणि आतमध्ये आपल्याला काय करायचं आहे, असं फोल्ड करून घ्यायचे आहे. आणि ह्याच्यावर पण आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने शिलाई द्यायची आहे. जशी मी इथे पाव पाव इंचाने शिलाई देत आहे त्याच पद्धतीने काय करायचं, शिलाई द्यायची. जसं मी आकार इथं शिलाईचा देत आहे त्याच पद्धतीने गोल आकारमध्ये द्यायचं, जेणेकरून दिसताना फिनिशिंग छान दिसतं. तुम्ही इथं लेस लावू शकता. बटनचा वापर मी इथे करणार आहे. आता कशा पद्धतीने बटन पण लावायचे ते दाखवणार आहे इथे तुम्हाला मी. बघू शकता इथे झालेलं आहे. त्यानंतर बटन मी इथे फक्त ठेवून दाखवते आधी करते तुम्हाला. आधी करते अशा पद्धतीने ठेवून घ्या, जर आवडली तर लावा, जर नाही आवडलं वेगळं काहीतरी लावू शकता तिथं. तर इथे मी एकच बटन इथलं मेन जे आहे वरचं ते लावणार आहे आणि खालच्या बाजूची जी बटणं दाखवली होती पाठीच्या बाजूची ती पण तुम्हाला काय करायची आहे तर अशाच पद्धतीने आतल्या साईडून चार पदरी धागा वळून घ्यायचा सुईमध्ये आणि जसं आपण बटनला किंवा हुकाला धागा ओवते त्याच पद्धतीने तुम्ही वळून घ्या आणि अशा पद्धतीने बटन लावून घ्या. एकदम मस्त आणि छान दिसतात बटणं लावल्यानंतर. लेसपेक्षा हा लुक छान दिसतो. बघू शकता खूप सुंदर आणि असा छान आपला गळा तयार झालेला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला गळा कसा वाटला. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.